काय समस्या आहे?
या ठिकाणी मागच्या बाजूला जे पाणी साचलेलं दिसतं आहे, तर रेल्वेच्या तिकडनंपासून येणारं नैसर्गिक पाणी हे या पुलाखालून नेहमीकरता जात होतं. हे जवळजवळ मी 40-45 वर्षापासून पाहत आहे. परंतु सदरच्या कॉम्प्लेक्समुळे त्या ठिकाणून जाणारं पाणी हे अडवलं गेलं का, ते मुद्दाम अडवलं गेलं का, ते अडलं, त्याची चौकशी करून ते पाणी मोकळं करण्यात यावं, ही नागरिकांची मागणी आहे.
20 वर्षापासून मी ते हॉस्पिटल चालवलेलं आहे. या ठिकाणी बस स्टँडच्या दक्षिणेकडच्या भागामध्ये म्हणजे अयोध्यानगर आणि श्रीरामनगर या दोन्ही ठिकाणी लोकांच्या वसाहती तर आहेतच, परंतु खूप सारे शेकडो दुकानं आहेत, बँका आहेत, काही सरकारी आस्थापना आहेत, हॉस्पिटल आहेत. या सगळ्यांमध्ये लोकांना येण्या जाण्यासाठी अगदी कमरे इतक्या पाण्यातनं जावं लागतं आणि हे सगळं घडलंय ते नैसर्गिक प्रवाहांवर केलेल्या अतिक्रमणामुळे. आणि हे अतिक्रमण ठिकठिकाणी आहे. अगदी ब्रिटिशकालीन पूल जो जुन्या हायवेवर आहे, महात्मा गांधी शाळेसमोर आहे, या पुलातून थेंबभर सुद्धा पाणी वाहू शकत नाही. याचं कारण आहे तिथल्या लोकांच्या काही अतिशय जाणून बुजून केलेल्या अतिक्रमणामुळे आणि अतिक्रमणाला मिळालेल्या सरकारी प्रशासकीय वरद हस्तामुळे सगळ्या नागरिकांना ही समस्या उद्भवलेली आहे. जिथे जिथे पाणी साचून राहतं तिथल्या इमारतींना धोका आहे, तसंच जीवितहानी आणि वित्तहानी होण्याची शक्यता इथे आहे. वेळोवेळी प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा आत्तापर्यंत याच्यावर काहीही कार्यवाही झालेली नाही. संतापलेल्या नागरिकांचा इथे उद्रेक होऊ शकतो आणि घडलेल्या या उद्भवलेल्या प्रसंगाला प्रशासन आणि शासन दोन्ही जबाबदार असतील. तेव्हा तात्काळ इथे जे काही भ्रष्टाचार आणि त्यामार्फत होणारं जे अतिक्रमण झालेलं आहे त्याचं निराकरण केलं गेलं पाहिजे, अशी सगळ्यांची आमची ठाम मागणी आहे. या ब्रिटिशकालीन पुलासमोर जे काही व्यापारी संकुलं निर्माण झालेली आहेत, तिथून जो नैसर्गिक प्रवाह गेल्या 40 वर्षापासून आम्ही नागरिक पाहत आहोत, तो दोन्ही म्हणजे बाजारपेठेत जाणारा रस्ता जो आहे त्या बाजूने पण अडवला गेलेला आहे आणि हायवेजवळ सुद्धा अडवला गेलेला आहे. तो कसा अडवला गेला, त्याला कुणी परवानगी दिली, याची सदर चौकशी होऊन हा मार्ग मोकळा व्हायलाच पाहिजे, अशी आम्हा सर्वांची मागणी आहे. या घटनेच्या बाबतीत आम्ही नगरपालिकेला कळवले असता सदर संबंधित अधिकारी यांनी येऊन याची पाहणी केलेली आहे आणि त्यांनी आता लगेच कारवाई करतो असं सांगितलं. परंतु इतक्या वर्षाचं सगळं निवेदन देऊन सुद्धा आणि सगळ्या प्रशासनाला जिल्हाधिकाऱ्यापासून तर नगर परिषदेपर्यंत सगळे निवेदनं देऊन सुद्धा लवकरच हा मार्ग सोडवण्यात आला नाही, हा प्रश्न जर सोडवण्यात आला नाही तर आम्ही इथले सगळे नागरिक अतिशय प्रखर असे आंदोलन करू. ते उपोषण असेल किंवा मोर्चे असतील ते आम्ही आत्ताच सांगू शकत नाही, परंतु अतिशय प्रखर असं आंदोलन आम्ही इथे निर्माण करणार आहोत. शासनाला या निवेदनामार्फत मी कळवू इच्छितो की ताबडतोब हेच एक निवेदन समजून याच्यावर कारवाई व्हावी.